आपल्या विनोदी शैलीने प्रेक्षकांचं मनोरंजन करणारे अभिनेते vijay patkar. कलाकार म्हटलं की अभिनय करताना त्यांचा कस हा लागतोच. यासाठी प्रत्येक कलाकार हा जीव ओतून काम करत असतो आणि मग यासाठी त्यांना त्यांचं खाजगी आयुष्य देखील बाजूला ठेवावं लागतं. अशीच एक घटना vijay patkar यांच्यासोबत घडली. सुमन म्युझिक या यूट्यूब चॅनलला दिलेल्या मुलाखतीत त्यांनी याबद्दल सांगितलंय. एका हिंदी जाहिरातीच्या शूटिंग दरम्यान त्यांना त्यांची आई गेल्याचं समजलं होतं. याबद्दलच त्या दिवशी नेमकं काय घडलं हे सांगत असताना vijay patkar म्हणाले की मी माझा मोठेपणा सांगणार नाही. मी तेव्हा हाजमोलाची जाहिरात शूट करत होतो. त्यामध्ये माझ्यासोबत कादर खान होते. सतीश कौशिक त्या जाहिरातीचे दिग्दर्शक होते. सकाळी मी आईशी बोललो आणि बारा वाजता मला समजलं की ती गेली. माझ्या मोबाईलवर मिस कॉल आला होता. मी सतीश कौशिकी यांना म्हटलं की मला पाच मिनिटं द्या. पाच मिनिटं बाहेर गेलो आणि आलो. त्यानंतर दीड वाजेपर्यंत माझ्या शूटिंगचं पॅकअप झालं. माझी आई गेली आहे हे मी बारा ते दीड कोणालाही कळू दिलं नाही. दीड वाजेपर्यंत मी शूटिंग केलं. या जाहिरातीचे दिग्दर्शन संजीव शर्मा करत होते. पॅकअप झाल्यानंतर त्यांच्या लक्षात आलं की vijay patkar थोडे अस्वस्थ दिसतात, म्हणून त्यांनी विचारल्यावर vijay patkar यांनी आई गेल्याचं सांगितलं. हे सगळं शूटिंगच्या दरम्यान घडलं हे ऐकताच त्यांनाही शॉक बसला. ते म्हणाले, याबद्दल आधी सांगायचं ना. तर यावर vijay patkar म्हणाले की इतका सेट लागलाय आणि मी कसं बोलू, खूप वेळ शूटिंग असतं तर मी हे सांगितलं असतं. म्हटलं जोपर्यंत सांभाळू शकतो तोपर्यंत आपण शूटिंग करूया. या जाहिरातीच्या वेळी vijay patkar हे या क्षेत्रात नवीन होते आणि नवीन असल्यामुळे मनात भीती असते, आपण घाबरत असतो असं त्यांनी या मुलाखतीत सांगितलं. त्यावेळी शूटिंगला कमी वेळ लागणार होता म्हणून त्यांनी आई गेल्याची गोष्ट कुणाला सांगितली नव्हती. कलाक्षेत्रात आज अनेक असे कलाकार मंडळी आहेत जे आपल्या मनोरंजनासाठी मेहनतीने कष्ट करतात. तुम्हाला vijay patkar यांचा कोणता चित्रपट आवडतो हे आम्हाला कमेंटमध्ये नक्की सांगा. मराठी सिनेविश्वातील बातम्या, अपडेट्स आणि गॉसिपसाठी सबस्क्राईब करा rajshri marathi.